या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. येत्या 23 ऑगस्ट रोजी स्थापित होणाऱ्या श्रींच्या आगमनाची तयारी सर्वत्र सुरू आहे. पूर्व विभाग मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सोलापूरच्या सन 2025-26 या कालावधीसाठी नूतन पदाधिकाऱ्यांची निवड लवकरच होणार आहे. यासाठी पूर्व भागातील सामाजिक सेवा संस्थेशी संलग्न असलेल्या व्यक्तींनी 1 ऑगस्ट ते 12 ऑगस्ट पर्यंत पूर्व भाग वाचनालयात सकाळी 11 ते दुपारी 1 आणि सायंकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत सहसचिव व्यंकटेश आकेन, मोबाईल 7666078567 यांच्याकडे संपर्क साधावा असं आवाहन सर्व पूर्व भाग मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे विश्वस्त पांडुरंग दिड्डी यांनी केलं. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldava हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्टट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldava 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldava hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.